एका चांगल्या कार्यक्रमासाठी भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून आज एवढं मोठं आयोजन करण्यात आलं. खरं तर मी भारतीय युवा मोर्चा विशाल त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि हे बोलत असताना जे तेली साहेब बोलले ते खरं आहे. कोणतरी प्रयत्न करतोय, या प्रयत्नाला आपण साथ दिली पाहिजे. तेली साहेब, आपल्या मतदारसंघामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये रोंबाट स्पर्धा घेताना अनेकांना बघितलं, पण युवकांना नोकरी देण्याच्या संध्या उपलब्ध करून देणारे लोकप्रतिनिधी फार कमी बघितले. आणि भारतीय जनता पक्ष म्हणून मला सांगायला आनंद होईल की कुडाळ मालवणमध्ये आम्ही मागच्या वर्षी पण रोजगार मेळावा घेतला होता आणि होळीचा दिवस होता आणि होळीचा दिवस असून देखील शेकडो मुलांना आपण नोकऱ्या तेव्हा उपलब्ध करून देऊ शकलो. आणि आता प्रयत्न भारतीय जनता पक्ष आणि भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून इथे करण्यात येत आहे. मला गोष्टीचा आनंद आहे. अनेक वर्ष मी राणे साहेबांच्या सानिध्यात वाढलो असल्यामुळे या जिल्ह्यामध्ये काय उपलब्ध व्हावं, नोकऱ्या कशा मिळाव्या, नुसत्या स्टुलावरच्या नोकऱ्या मिळून उपलब्ध नाही किंवा उपयोग नाही, तर नोकऱ्या पण स्टँडर्डच्या असाव्या. नोकऱ्या जेव्हा आपण देत असतो तेव्हा आपण कुठे नोकरीसाठी आपल्या मुला मुलींना पाठवतोय या गोष्टीचा भान त्या लोकप्रतिनिधींना असावं. आणि तोच उद्देश घेऊन आज भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून आज सावंतवाडीमध्ये हा रोजगार मेळावा घेण्यात येत आहे. 150हून जास्त कंपन्या आहेत. मला वाटतं 1000पेक्षा जास्त इंटरव्ह्यू ऑलरेडी झालेले आहेत. संध्याकाळपर्यंत किती नोकऱ्या दिल्या हे स्वतः विशाल परब आणि त्यांची सगळी टीम जाहीर. मला तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत की या क्षणाला किंवा या कार्यक्रमांमध्ये खरं लांबलचक भाषण करायचं नसतं, कारण का प्रत्येकाला धाकधूक असते नोकरी मिळणार की नाही, आणि त्याच्यामध्ये आमच्यासारखा कोणतरी बोलायला उभा राहिला, हा कधी खाली बसतो याची वाट तुम्ही जास्त बघत असा या गोष्टीची खात्री आहे. आणि ऊन पण भरपूर आहे, म्हणून जास्त काय मी राजकीय भाषण करायला इकडे उभं नाही. पण आपण नोकऱ्या उपलब्ध करत असताना जी परिस्थिती सन्माननीय तेली साहेबांनी आपल्याला इथे सांगितली ती खरी आहे. अनेक वर्षांपासून आपण फक्त शेतीवर अवलंबून न राहता राणे साहेबांचे प्रयत्न, सन्माननीय चव्हाण साहेबांचे प्रयत्न की दोन हाताला जर काम असते इथेच काहीतरी निर्माण करावं, प्रदूषण न होणाऱ्या फॅक्टरी इथेच याव्यात, त्याच्यातून नोकरी उपलब्ध व्हाव्यात. ही भूमिका घेणारा एकमेव पक्ष कुठला असेल तर तो भारतीय जनता पक्ष आहे. कारण का इथेच नोकऱ्या उपलब्ध झाल्या तर खऱ्या अर्थाने या सगळ्या मंडपाची गरज सुद्धा लागणार नाही. अनेक वर्षांपासूनचे प्रयत्न, त्याचा उल्लेख तेली साहेबांनी केला, तो सी वर्ल्डचा प्रकल्प असेल, फूड प्रोसेसिंगचे प्रयत्न असतील, MIDCच्या माध्यमातून प्रयत्न असतील, असे अनेक प्रयत्न आणि त्यांनी करायचा प्रयत्न केला. कारण आपण किती वर्ष फक्त शेतीवर अवलंबून राहणार आहोत? शेती हवी, पण त्याच्या लागोपाठ प्रोसेसिंग युनिट पण हवे, त्याच्यामुळे नोकऱ्या उपलब्ध होतील आणि सगळे सातत्याने प्रयत्न आम्ही करतो. हे माझ्या इकडच्या स्थानिक मुला मुली मिळाव्या, इकडे दोन हाता काम मिळावं, म्हणजे इकडचा मुलगा मुलगी बाहेर गेला आणि बाहेर कुठेतरी नोकरी करतोय, इथे आईबाप त्याचे वाट बघतायत, असे लोकप्रतिनिधी त्या उपलब्ध करणारे प्रतिनिधी पाहिजे. या अनुषंगाने आज जो काय प्रयत्न केलाय, ते जाता जाता बोलले, ते आपल्यापेक्षा लहान आहे, पण फक्त एक लक्ष करतो, असे कार्यक्रम होणार नाही, त्या नोकऱ्या अशा उपलब्ध व्हाव्या की इकडे होणाऱ्या नोकऱ्या मला गरज पडणार नाही, अशा नोकऱ्या जिल्ह्यात उपलब्ध व्हाव्या, रत्नागिरीत उपलब्ध व्हाव्या. प्रयत्न आपण केला. विशाल परब, आपले सगळे सहकारी, युवा मोर्चाचा प्रयत्न, मनापासून आपल्याला आम्ही शुभेच्छा देतो आणि पुढच्या वाटचालीसाठी युवा मोर्चाच्या माध्यमातून असे अनेक समाजोपयोगी कार्यक्रम आपण घ्याल याची आपल्याला परत एकदा शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.